I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. माणगाव खांदाड येथे होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
माणगाव खांदाड ग्रामस्थ मंडळ तसेच ओमकार भजनी मंडळ खांदाडतर्फे सालाबादप्रमाणे पारंपरिक पद्धतीने होळी पौर्णिमा निमित्त गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता खांदाड सोनभैरव मंदिर पटांगण येथे माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार तसेच अध्यक्ष काशीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली होळी उत्सव साजरा करण्यात आला. तर ओमकार भजनी मंडळातर्फे मारुती मंदिरासमोरील पटांगणात मंडळाचे अध्यक्ष वैभव साबळे, सेक्रेटरी निलेश यादव यांच्या मार्गदर्शनाखाली होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य आणि आळस यांचे दहन होऊ दे, तसेच राग, द्वेष, मत्सर, मतभेद विसरून प्रेम, शांती, आनंद चौकडे पसरू दे आणि सर्व ग्रामस्थांना सुखसमृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभू दे असे मनोभावे होलिका मातेचे पूजन करून होळीमध्ये श्रीफळ अर्पण करण्यात आले. या ठिकाणी या होळी उत्सवाला भाविक ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.